तर live चालू केलो आहे. या लाईव्हला जरा लवकर या. live आहे तुम्ही?
हा.
live आहेत?
हा, मग जावं लागेल, मग काय करायचं आता?
म्हणला काय, चला पटपट.
मग काय करायचं?
तर राजूरला गेलो मी, या पटकन. हे इकडे वर बसायला चला का नाही का? हे पहा, मी गेलो राजूरला. पटापट लाईव्हला live चालू केलं आहे. या पटापट, लवकर नंबर लागा ना का?
हा ना, पक्की गर्दी तिथे, सुई मारली.
जुना था सरकार दवाखाना हे.
कोणतं ह्यो?
हे पण हे कुठे आला त्या स्टँड कुठे आणला इकडं? चला लवकर. काय चालू आहे? उरकले का नाही कामं? करा मेसेज लवकर. मी राजूरला गेलो, तुम्हाला सांगितलं. दररोजच्या टायमावर live सुरू केले. करा मेसेज कोण आहे मित्र. तर राजूर तुम्हाला मित्रांनो कुठून तुम्ही व्हिडिओ पाहता आपले? राजूर माहीत असेल का नाही सांगता नाही येत, नाव तर ऐकून अशाल. चला कोणी करा पटापट मेसेज. कडक ऊन पडलं आहे आमच्याकडे आज. कोण आले दोन मित्र, करा मेसेज. तर हे पहा आमच्याकडं असं वातावरण आहे. तुम्हाला सरकार दवाखाना पण मी वरती असं सरकार दवाखान्याच्या वरती इकडे बसलेलो आहे. दरवाजा खाली आहे तिकडे, इकडे वर वरून दाखवतोय. हे पहा असं आहे सरकार दवाखाना. इकडून वरच्या साईडनं दाखवतोय, टेरेसवरून वरच्या साईडला बसले ना मी. तिथं समोर गर्दी आहे दवाखान्यात, त्याच्यामुळं मग इकडं आलो. हे पहा हे इथं निसर्गरम्य वातावरण आहे राजूरचं आहे. हे असे झाड आहेत दवाखान्याच्या भोवतीनं. हे पहा तर कुठून व्हिडिओ पाहतात ते नक्की सांगा, मेसेज करा. हे <clears throat> Rajuri असं आहे, बिल्डिंग झालेल्या आहेत. तर करा मेसेज मित्रांनो, काय काय कामं चाललेत आपले ते नक्की सांगा. कुठून आपले व्हिडिओ पाहत पाहतात ते पण सांगा. इथं पाहुणे बसलेत, हे पहा राजूरला गेलोय, बसलोय जरा निवांत, आम्ही दोघे जण बसलोय. तर करा मेसेज. तर कसं काय वातावरण तुमचं, भात करत असतील तर भाता उरकले का नाही, काय कामं चालेत हे नक्की सांगा. चला पटापट. तर आज कुठली माहिती सांगू मित्रांनो, कुठं जायचं असेल तर नक्की विचारा, मेसेज करा कोणत्या ठिकाणी तुम्हाला जायचे. आमच्या भागामधले अकोले तालुक्यामध्ये एकदम कडक ऊन पडलं आहे आमच्याकडे मित्रांनो, फार दम नाही निघत एवढा ऊन आहे. आता हे भाता कापणीची कामं चालू, त्याच्यामुळं राजूरला मी आलो होतो सहज, बाजार <clears throat> बाजारला आलो होतो. बाजारचा वार नाही आज, पण असाच आलो होतो. आणि मग आता बाजार करायचा आणि जायचं घरी. तर बाकी काय चालेल तुमचं नक्की मेसेज करा.
सुबह के ग्यारह बजे।
कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की कळवा, आपलं गाव कोणतं, बोला पटापट करा मेसेज. सर्दी झाली
कधी मेसेज करतील ते? कधी करतील?
काय मेसेज आता आपण पाहत असतील त्या व्हिडिओ, त्या पाहत असतील. चला पटापट. ह्या पोऱ्या दामानांचा आहे त्याचा बाप मास्तर आहे, कुठे त्याचा बाप, त्याची आई होती मास्तरी, ती मारली.
हां. मास्तर.
चला पटापट. कोणती माहिती सांगू, करा मेसेज. कुठून व्हिडिओ पाहता ते पण सांगा.
व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. अथर्व भारत गॅस राजूर.
चला पटापट करा मेसेज.
अथर्व भारत गॅस राजूर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अथर्व भारत गॅस राजूर. गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा.
पहा गॅसची मित्रांनो गाडी आले, त्याच्यामुळं आवाज येतो इकडून. हे पहा गॅसची गाडी आले.
अथर्व भारत गॅस राजूर. अथर्व भारत गॅस राजूर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अथर्व भारत गॅस राजूर. गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा.
काही नुसते काय नुसते पळतात, मेसेज नाही करत काय नुसते आपण पळतोय, काय बोलत आहेत काय नाही.
अथर्व भारत गॅस राजूर. अथर्व भारत गॅस राजूर.
हम्म.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हे कुठले करतात का?
अथर्व भारत गॅस राजूर.
हे कोणी पाहणार, अख्ख्या महाराष्ट्रात कोणी दिसणार.
गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा.
आता ह्या व्हिडिओ नाही का टाकला, या अख्ख्या महाराष्ट्रात कोणी पाहणार.
अथर्व भारत गॅस
हा
जर समजा दुसऱ्या देशातही पाठवायचे आहेत ना तर मग दुसऱ्या देशातही पाहणार, पण मग मी महाराष्ट्रापुरता ठेवला.
राजूर. अथर्व भारत गॅस राजूर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अथर्व भारत गॅस राजूर. गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून
अकरा अकरा जण पाहतात. इकडे अकरा आलाय का आकडा?
हा हा
अकरा जण पाहतात.
रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस
कधी कधी हजार पंधराशे किती येतात फार.
हा.
टाकी घेऊन जा.
आता सध्या अकरा जण पाहतात या इथं इथं आकडे दाखवतात, कमी होत्यात काही वाढत यात.
त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. अथर्व भारत गॅस राजूर. अथर्व भारत गॅस राजूर.
आपण तुम्ही ज्या बोलता त्या बघत ते.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हां, डायरेक्ट आपण दिसतोय आता. आता सध्या ही गाडी दिसत असेल केली.
अथर्व भारत गॅस राजूर. गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस
हिचे काय पैसे बिसे भेटतात का एवढं?
आपलं चार हजार तास पुरा व्हायला तो,
टाकी घेऊन जा. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा
चार हजार.
चार हजार तास व्हिडिओचा.
करा.
हा.
अथर्व भारत गॅस
हां,
मग किती?
राजूर. अथर्व भारत गॅस राजूर.
हे बघ आता सात जण पाहतात.
मग किती भेटत होते?
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
हां,
मग किती भेटत होते?
अथर्व भारत गॅस राजूर.
जसं व्हिडिओ होतील, जशी लोक व्हिडिओ पाहतील तसं.
गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा.
हा
आता पाच जण आली पार.
त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. अथर्व भारत गॅस राजूर.
ते आपल्याला मेसेज करणार इथं
अथर्व भारत गॅस राजूर.
अशा हरिश्चंद्राला समजा जायचे ना, अकोला तालुका सांगता का मग त्याच्यानं हरिश्चंद्र जायचे, कळसुबाईला कसा कसा यायचा, कुठून गाड्या राहत्यात, किती खर्च येतोय, अवघड आहे सोपा आहे.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. अथर्व भारत गॅस राजूर. गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा.
मग मग आपण ते मेसेज करणार इथं येणार, मग आपण तोंडाने बोलून सांगायचं, मग आपण ते थोडं दिसणार पहिलं, त्याने आपल्याला दिसणार, आपण दिसणार.
त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. अथर्व भारत गॅस राजूर.
आता एकच जण पाहिजे
अथर्व भारत गॅस राजूर.
इथे एकच आकडाला.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
त्यांनी आता ठेवून दिला का डाय?
अथर्व भारत गॅस राजूर.
हा, दुसऱ्याने ठेवून दिला, एकच जण पाहिजे आता.
गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा.
रात्रीची जास्त नाही पण रात्रीची रेंज नाही रेत.
त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. अथर्व भारत गॅस राजूर. अथर्व भारत गॅस राजूर.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आता चार जण झाले.
अथर्व भारत गॅस राजूर.
आता तुमच्या मोबाईल असता ना, डायरेक्ट तुमच्या ओपन झाला असता, पण आता मोठा मोबाईल नाही.
गॅस गाडी आपल्या परिसरात आली असून रिकामी गॅस टाकी घेऊन या व आपली भरीव गॅस टाकी घेऊन जा. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा.
ते आता काही येत नाही पैसे.
आता फक्त हिरी गाडी दिसते, त्याच्यामुळं काही बोलत काही नाही ना, त्याच्यामुळं.
वैतागाचंच काम आहे.
गड्यानं आलं टाकी उचललं, बांगडा बांधले इथं. ते त्याची आई मास्तर होती, ते वारले, त्याचा बाप मास्तर आहे आता. ते पोरं अशी झाले खूप. चला मित्रांनो, चला करा मेसेज पटापट, बराच टाईम झाला, ऊन होतोय. तर कोणती माहिती सांगू मित्रांनो? आता सरकू द्या.
हा ना.
चला पटापट,
दोन्ही आहेत ना?
जेवढा बोलेल तेवढी ह्या लगेच वाढत यात नुसते.
हां.
कधी कधी लई येतात, संध्याकाळचे जास्त येतात, पर नाही राहत ना संध्याकाळी, कशी सगळी मोकळी राहतात. चला पटापट करा मेसेज. उरकले का नाही काम धंदे तुमचं? कुठून पाहता व्हिडिओ ते पण नक्की सांगा मेसेज करून.
जुनं वापरायचं का नवीन वापरायचं?
इथं मी जुना सरकार दवाखाना आहे तिथं बसलो आहे. हे पहा असं आहे जुना.
आंघोळ नाही केली अजून. मम्मी कुठे आहे?
चला बोला पटकन. निवांत बसलोय मी राजूरला.
याला होती ना?
करा मेसेज.
आठशे नव्वद नाही. ये टाकी अं, दोन्ही आहे रिकाम्या ना?
हम्म.
आणून सांगा तेवढं. टाकी आणा जावा ना.
आणते मी.